झालं. मुंबईकरांसाठी आज पुन्हा एकदा वाहतुकीतून मोठा दिलासा देणारा प्रकल्प जो आहे मुंबई कोस्टल रोड, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज कोस्टल रोडचं आज नरिमन पॉइंट कडून येणारा मुंबईकडे वरळीकडे जाणारा जो टनेल आहे सव्वा सहा किलोमीटरचा, तो आज अमरसन्स आणि हाजी अली या ठिकाणी ओपन झाला आहे. त्याचा जवळपास सव्वा सहा किलोमीटर हा प्रवास लोकांचा सुखकर होईल. जसा वरळीकडून मुंबईकडे जाणारा नऊ किलोमीटरचा टनेल आपण ओपन केल्यानंतर लोकांना मोठा दिलासा मिळाला आणि लोकांनी देखील त्याबद्दल स्वतः बिग बी अमिताभ बच्चन यांनी देखील ट्विट केलं, इतर लोकांनी त्याबद्दल एक धन्यवाद दिले की बाबा वाहतूक कोंडीतून मोठा दिलासा वाहतूकदारांना मिळालेला आहे. तसाच आजही सव्वा सहा किलोमीटरचा हा टनेल आपण ओपन केलेला आहे आणि दुसरा जो वरळीपर्यंत जो काही आपला कोस्टलचा भाग आहे तो जुलैमध्ये तोही ओपन केला जाईल. त्यामुळे मुंबईतल्या अतिशय रहदारीच्या रस्त्यावर मोठा दिलासा या ठिकाणी मुंबईकरांना मिळणार आहे. त्याचा एक पहिला टप्पा आपण अगोदर केला, दुसरा टप्पा आपण आता करतोय, तिसरा टप्पा जुलैमध्ये होऊन जाईल. त्यामुळे मोठ्या प्रमाणावर इथली वाहतूक कोंडी दूर होईल आणि <clears throat> ज्या ट्रा वाहतुकीला प्रवासाला जेवढा वेळ लागत होता, अगदी आता किती मिनिटात आपण जातो
आता सर आपल्याला पूर्ण आठ मिनिटामध्ये आपण जातो सर मरीन ड्राईव्ह पासून हाजी अली.
आणि अगोदर किती लागत होता?
अगोदर सर डिपेंडिंग ऑन ट्रॅफिक चाळीस मिनिटं पन्नास मिनिटं.
अगोदर मरीन ड्राईव्ह ते हाजी अली पर्यंत चाळीस ते पन्नास मिनिटं लागत होते, आता केवळ आठ मिनिटांमध्ये हा प्रवास लोकांना होतोय. ही फार मोठी दिलासा देणारी दिलासा देणारा प्रकल्प आहे. त्यामुळे मुंबई महापालिकेचे कमिशनर, त्यांचे सर्व सहकारी यांना धन्यवाद देतो आणि ज्यांनी हा एल एन टीने बांधलाय या एल एन टी कंपनीने देखील हा जो काही टनेलचं काम केलंय त्यांच्या टीमला देखील मनापासून धन्यवाद देतो. वेळेमध्ये हे सगळी कामं पूर्ण होत आहेत.
आणि याच्यामध्ये अतिशय अत्याधुनिक अशा सर्व यंत्रणा लावलेल्या आहेत. म्हणजे फायर फायटिंगचं असेल, सकाळ सिस्टीम असेल, त्याचबरोबर आता मी स्वतः उतरून फोन लावला emergency four one four one three seven one, समोरून विचारलं काय प्रॉब्लेम आहे, कुठे आहात तुम्ही. त्यामुळे अशी सगळी सिस्टीम जी आहे ती सिस्टीम इथे अत्याधुनिक यंत्रणा, टेक्नॉलॉजीचा वापर करून हा टनल आपण केलेला आहे.
सीएम साहब, आज दूसरे हिस्से के टनल को खोल दिया गया है, किस तरीके से ये सुविधाजनक होगा और खासकर ट्रैफिक को कितनी राहत?
आपको भी बहुत सुविधाजनक होगा, सब पत्रकारों को जल्दी जा सकते हैं. अभी आज जो धर्मवीर छत्रपति संभाजी महाराज कोस्टल रोड का एक टनल नौ किलोमीटर का वरळी से जो वहां जाता है मुंबई की तरफ, वो खोल दिया था. ये दूसरा टप्पा, दूसरा फेज है सवा छह किलोमीटर का, ये अपना हाजी अली और अमरसंस वो यहाँ ओपन हो जाएगा और जुलाई महीने में वो वरली तक ओपन हो जाएगा. बहुत ही एडवांस टेक्नोलॉजी का इस्तेमाल करके ये टनल किया है, ये कोस्टल हाईवे किया है. चालीस से पचास मिनट पहले लगते थे, अभी केवल आठ मिनट में ये जो प्रवास है हो जाएगा.
बचे हुए हिस्से को रस्त्यांचा रस्त्यांचा विस्तार झाला, मंत्रिमंडळाचा विस्तार नेमका कधी होणार?
अरे रस्त्यांचा विस्तार पण होतोय आणि मंत्रिमंडळाचा विस्तार पण लवकरच होईल, लवकर लवकरच होईल.
सीएम साहब, राज्य मंत्रिमंडळाच्या शपथविधीला राज ठाकरे नव्हते. कनेक्ट कब तक किया? बांद्रा वर्ली सी लिंक को कब तक कनेक्ट करने की प्लानिंग है, क्योंकि इसके बाद ट्रैफिक सुसाट हो जाएगा. बांद्रा वर्ली.
बांद्रा वरली बांद्रा वरळी सी लिंकला जो आपण आता बघा ते आर्क ते बघतोय आपण, तो आता आर्क ब्रिज जो आहे तो आपण उभारलाय.
O R O R bridge.
ऑक्टोबर पर्यंत पूर्णपणे वरळी सी लिंकला हे जोडलं जाईल आणि सगळ्यांचा प्रवास एकदम सुखकर होईल.
काल दिल्लीमध्ये राज ठाकरे नसल्यामुळे.